maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. चाकण नगरपरिषद निवडणूक मतदार याद्यांमध्ये गोंधळ, महाविकास आघाडीचा आरोप. चाकण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. मात्र या याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गोंधळ झाल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केला आहे. मेदनकरवाडी, नाणेकरवाडी, खराबवाडी आणि आरू वस्ती या स्वतंत्र ग्रामपंचायतीतील अनेक मतदारांची नावं चाकण नगर परिषदेच्या मतदार याद्यांमध्ये समाविष्ट करण्यात आल्यानं काँग्रेस शहराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांनी सांगितले. महाविकास आघाडीच्या आयोजित बैठकीत गायकवाड यांनी आरोप केला की चाकण नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी काही BLOंना हाताशी धरून एक विशिष्ट राजकीय पक्षाला फायदा व्हावा या हेतूनं मतदार याद्यांमध्ये फेरफार केल्याचा संशय आहे. या संदर्भात राज्य निवडणूक आयोगानं तातडीने सखोल चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली. या बैठकीला राम गोरे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, अशोक जाधव, अध्यक्ष चाकण शहर राष्ट्रवादी पवार गट, रंगनाथ गोरे, अध्यक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गट, तसेच नगरसेवक सुदाम शेवकरी, कुमार गोरे, अनिल देशमुख, जमीर काझी, दत्ता गोरे, निलेश कड, संजय नायकवाडी, अतिश मांजरे आदी मान्यवर उपस्थित होते. महाविकास आघाडीनं प्रशासनाकडे निवडणूक पारदर्शक ठेवण्याची मागणी केली असून गोंधळलेल्या मतदार याद्यांमुळे स्थानिक पातळीवर राजकीय वाद वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आता हे मयताचे नाव आली यावेळेस.
तुम्ही
हे सगळे प्रभाग क्रमांक 1चे मतदार आहे, 4 मध्ये गेले सगळं.
घ्या, माझं ऐका तुम्ही.
याच्यातलं एकही मतदार 4चा नाही, एवढे 4चे मतदार.
मुदतवाढ भेटली पाहिजे एवढं करा. जर विद्यमान नगरसेवकाचं नाव नाही एवढं ओळखून घ्या, मुदतवाढ घ्या.
हे साहेब, काही माजी नगरसेवक आणि जे आता मोठे आहे ना बिल्डर इच्छुक निवडणुकीला, ते त्यांनी मॅनेज केले आहे सगळी बिल्डरला मॅनेज करून.
आणि ते सगळे मोदीचेच आहे, वोट चोरणार आहे सगळे, सगळे वोट चोरणार.
कशाला एवढ्या खालच्या पातळीवर एवढ्या लांब?
अरे
अहो, मी मोदीचाच माणूस इथं बसलेला. तुम्ही काय म्हणता असं मोदीचा? मी कशाला भांडायला आलो असं त्यांच्याशी?
तुम्ही कार्यकर्ते दाखवताय.
अहो, मी मोदीचाच माणूस आहे. तुम्ही राजकारणाला सर्व पक्ष
पक्षाचं नाही.
वाद नाही हा.
ते चांगलं आहे.
पक्षीय वाद नाही हा.
पक्षीय वाद करू नका.
हा गावचा वाद आहे आणि गावच्या वादाप्रमाणे बोला.
गावच्या विकासासाठी वाद आहे.
मोदी नेते काँग्रेस कोणी इथं कामाला येणार नाही. आपले आपले नगरसेवक आपल्या स्वतःसाठी कामाला येणार आहे.
हे केलं कोणी?
हा?
केलं
हे काय करायला इथं का मोदीवरून बघायला आले की काय?
देश काय सांगतोय?
ज्या ज्या मोदीचं नाव सोडून आपलं काम बघा.
ए, रे बाबा.
फायदा येणार आहे का आपल्याला?
मोदी कोणी केलं?